हे एम साईजमध्ये आहे का? ओके. हा कपडा कुठला आहे सांगाल का? कॉटनमध्ये कपडा आहे. वाव, हा प्युअर कॉटनमध्ये येणार ना? ओके. वाव, कलेक्शन तर खूप सुंदर आहे, मस्त असं सिल्कमध्ये. वाव, खूप मस्तच आहे. डेली वेअर, ऑफिस वेअर या तुम्ही पार्टी वेअर जर बघता तर कलेक्शन खरंच खूप छान आहे आणि कलर आणि साईज तुम्हाला भेटून जातील. वाव, हे मस्त आहे. हे कुठलं पॅटर्न आहे? चंदेरीमध्ये आहे. वाव, गळ्याला बघू शकता, गळा गोल दिलेला आहे आणि कलर्स भेटतील ना ताई? साईज किती भेटेल ह्याच्यामध्ये? सगळ्यांमध्ये M to XXLच आहे. ओके. अच्छा, 2 piece set. Okay. Wow, याला गोल गळा दिलेला आहे आणि पूर्ण एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे. कटिंगवाला आहे हा पण. आणि ही याची पॅन्ट आहे, पॅन्ट ना? वाव, हे पण खूप सुंदर कलेक्शन आहे, मरून कलरमध्ये आहे. वाव, हे वॉशेबल आहे ना? आपण घरी वॉश करू शकतो ना? ओके. अनारकलीमध्येच आहे हा. घेर आहे, घेर पण मस्त दिला आहे, मोठा घेर दिलेला आहे. असं उभा कराल का? वाव. मी Shilpa More, Marathi Shilpa More YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत सारा कलेक्शन इथे. सारा कलेक्शन हे या ताईंचं जे शॉप आहे, हे ॲक्च्युली जे शॉप आहे हे दादर दहिसर ईस्टला शॉप आहे ताईंचं. तर जर तुम्हाला ऑनलाईन पाहिजे असेल तर ऑनलाईन पण घेऊ शकता. पण सध्या आता दादर वेस्टला शिवाजी पार्क साईडला जर तुम्ही बघता स्काउट हॉल, कोणालाही विचारा, स्काउट हॉलमध्ये एक्झिबिशन चालू आहे, ताईंचा स्टॉल लागला आहे इथे. पण जर तुम्हाला ऑनलाईन सुविधा पाहिजे असेल तर ऑनलाईन सुविधा पण आहे. ऑनलाईनचे चार्जेस आहेत, लोकेशन वाईज डिपेंडिंग असतात. जर तुम्हाला ऑनलाईन मागवायचे असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्हाला फक्त कॉन्टॅक्ट करायचं आहे. एकदा कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला घरपोच तुम्हाला सुविधा उपलब्ध होईल आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तर चला आता आपण ह्या ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार ताई. बघा आता ताईंच्या आपण स्टॉलला आलेलो आहोत. हे एम साईजमध्ये आहे का? ओके. हा कपडा कुठला आहे सांगाल का? कॉटनमध्ये कपडा आहे. ह्याच्यामध्ये साईज भेटतील का आपल्याला?
साईज आहेत मीडियमपासून XXL पर्यंत.
मीडियमपासून XXLपर्यंत साईज आहेत. वाव, खूप सुंदर.
हँडलूम कॉटनमध्ये आहे.
वाव, हा प्युअर कॉटनमध्ये येणार ना? ओके, वाव, कलेक्शन तर खूप सुंदर आहे, मस्त असं. ह्याच्यामध्ये कलर्स भेटतील ना ताई?
कलर्स आहे.
कलर्स आणि ह्याची साईज किती भेटेल आपल्याला?
साईज मीडियमपासून सगळ्यामध्ये XXL पर्यंत साईजेस.
ओके, ह्याची कॉस्ट काय येते?
ही 1050ची रेंज आहे.
किती?
1050.
1050, 1050ची रेंज आहे.
आपल्याकडे 550पासून स्टार्टिंग रेंज.
अच्छा, 550, 550पासून स्टार्टिंग रेंज आहे कुर्तीचे.
स्टार्टिंग
वा, खूप सुंदर मस्त कलेक्शन आहे असं.
कॉटन सिल्कमध्ये असं येईल.
अच्छा, कॉटन सिल्कमध्ये. वाव, खूप मस्तच आहे. डेली वेअर, ऑफिस वेअर या तुम्ही पार्टी वेअर जर बघता तर कलेक्शन खरंच खूप छान आहे आणि एम्ब्रॉयडरी आहे प्युअर आणि कॉटनचा कपडा आहे, बघू शकता. कपडा क्वालिटीचा बघता तर मस्तच आहे. ह्याच्यामध्ये कलर आणि साईज तुम्हाला भेटून जातील. वाव, हे मस्त आहे. हे कुठलं पॅटर्न आहे?
चंदेरीमध्ये, चंदेरी.
चंदेरीमध्ये आहे. वाव, गळ्याला बघू शकता, गळा गोल दिलेला आहे आणि गळ्याला पूर्ण असं बारीक काम आहे पूर्ण एम्ब्रॉयडरीचं. आणि इथे तुम्हाला हे पॅच दिलेले आहेत छोटे छोटे असे, आणि खरंच खूप कपडा क्वालिटी आणि ह्याला अस्तर पण दिलेलं आहे, बघू शकता. ह्याला अस्तर, कॉटन अस्तर आहे ना ह्याला कॉटन अस्तर दिलेलं आहे. साईज आहे ह्याच्यामध्ये, आतमध्ये तुम्ही कमी जास्त वगैरे करू शकता, अंतर गॅप भरपूर दिलेला आहे. खूप सुंदर. ह्याच्यामध्ये कलर्स भेटतील ना ताई?
कलर्स आहे.
साईज किती भेटेल ह्याच्यामध्ये?
साईज सगळ्या
सगळ्यांमध्ये M to XXXLच आहे. ओके, वाव, खूप सुंदर आहे हा. अच्छा, हा ह्याच्यामध्ये कटवाला नाही आहे ना, अनारकली टाईप थोडासा असं.
कॉटन सिल्क नाही,
वाव, खूप मस्त आहे. कॉलरमध्ये आहे. हा कुठला कपडा आहे ताई?
कॉटन सिल्क.
कॉटन सिल्कमध्ये आहे, पूर्ण भरलेला आहे, पॅच बघू शकता आणि लेंथ पण लॉंग लेंथ आहे, वॉशेबल आहे.
सगळे वॉशेबल आहे.
तुम्हाला डेली वेअर ऑफिससाठी या पार्टी वेअर तुम्ही घालू शकता. आणि खरंच खूप छान छान कलेक्शन आहे ताईंकडे, जे की आता सध्या मार्केटमध्ये नवीन कलेक्शन आहे ते आपल्या ताईंकडे भेटून जाईल.
पीस सेट आहे, कुर्ता आणि पॅन्ट.
अच्छा, 2 piece set. Okay, wow, याला गोल गळा दिलेला आहे आणि पूर्ण एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे. कटिंगवाला आहे हा पण. आणि ही याची पॅन्ट आहे. पॅन्टीला अस्तर आहे का? हे आपलं सॉरी इलॅस्टिक आहे.
कॉटन कॉटन
ओके, इलॅस्टिक आहे आणि प्युअर कॉटनमध्ये आहे. मस्तच. पॅन्ट पण पेन्सिल टाईप पॅन्ट टाईप बोलतात ना, स्ट्रेट पॅन्ट, तशी पॅन्ट आहे. मस्तच. ह्याच्यामध्ये पण साईज आणि कलर भेटतील ना? वाव, हे पण खूप सुंदर कलेक्शन आहे. मरून कलरमध्ये आहे, खूप सुंदर. वाव, खूप सुंदर. ह्याची कॉस्ट काय येते?
पॅन्ट ही 1200 सेट.
1200.
सेट
वा, मस्तच. ॲक्च्युली जर तुम्ही बघता कपडा क्वालिटीवर प्राईज आहे, तुम्ही फक्त नुसती प्राईस बघू नका, कपडा क्वालिटी बेस्ट आहे, जे की तुम्ही डेली वेअर ऑफिस वेअरसाठी एकदा घेतल्यानंतर तुम्हाला वापरल्यानंतर समजेल कपडा क्वालिटी काय आहे ते. खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे, बघू शकता.
वा, हे वॉशेबल आहे ना? आपण घरी वॉश करू शकतो ना? ओके, अनारकलीमध्येच आहे हा. घेर आहे, घेर पण मस्त दिलाय, मोठा घेर दिलेला आहे. असं उभा कराल का? वाव, खूप सुंदर, मस्तच. ह्याची कॉस्ट काय आहे ताई?
ह्याची 1000, 1000.
1000. मस्तच आहे, खूप छान, वॉशेबल आहेत. आणि बघा अजून कलर्स व्हरायटी जर पॅटर्न्स तुम्ही बघता तर तुम्हाला वेगवेगळ्या कलर्स पॅटर्न, आणि तुम्हाला जर ताईंच्या स्टॉलला यायला जमत नसेल तर तुम्ही ऑनलाईन पण मागू शकता. एम्ब्रॉयडरी वर्क हे पॅटर्न दाखवा ना मला. चिकनमध्ये येतं ना हे पॅटर्न?
ॲक्च्युली मशीन एम्ब्रॉयडरी आहे.
अच्छा, मशीन एम्ब्रॉयडरी आहे.
नॉर्मल कॉटन कुर्ता आणि मशीन एम्ब्रॉयडरी.
अच्छा, cotton kurta with machine embroidery. Wow, ह्याची कॉस्ट काय आहे ते सांगाल का? 750ला जाते. वाव, खूप सुंदर. ह्याच्यामध्ये कलर्स व्हरायटी बघू शकता, कलर्स आणि तुम्हाला जे साईज आहेत ते अवेलेबल होऊन जातील. आणि कलेक्शन जर बघता तर खूप छान आहे. कॉटन, चंदेरी वगैरे जे जसं पाहिजे तसं तुम्हाला फक्त एकाच ताईंच्या ह्या दुकानात. ताईंचं जे दुकान आहे दहिसरला आहे, पण आता सध्या हा स्टॉल लागला आहे हा दादर वेस्टला स्काउट हॉलला हा स्टॉल लागलेला आहे. आणि खरंच मस्त मस्त असं सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे जे की तुम्हाला मार्केटमध्ये कुठेच भेटणार नाही, फक्त ताईंच्या स्टॉलला भेटेल. तुम्ही ऑनलाईन फक्त एकदा मागवा, मग तुम्हाला ऑनलाईन भेटेल. खूप सुंदर.